नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Manch या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, भारत आणि थायलंड यांच्या दरम्यान झालेल्या वार्षिक संयुक्त सैन्याभ्यासाच्या चौदाव्या संस्करणाचे आयोजन कुठे करण्यात आले? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर येईल उमराई, मेघालय. पुढील प्रश्न, शास्त्रीय मराठी भाषा दिवस म्हणून कोणता दिवस आयोजित केला जाणार आहे? तर नुकत्याच तीन ऑक्टोबर हा दिवस शास्त्रीय मराठी भाषा दिवस म्हणून आयोजित केला जाणार आहे. पुढील प्रश्न, इंडिया मेडटेक एक्स्पो दोन हजार पंचवीस कुठे आयोजित केले जाणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन सी, प्रगती मैदान, नवी दिल्ली या ठिकाणी इंडिया मेडटेक एक्स्पो दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, सतरा वर्षांच्या विलंबानंतर कुसुमाग्रज विशेष केंद्र कोणत्या विद्यापीठात स्थापन होणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन सी, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजेच जे एन यू या ठिकाणी कुसुमाग्रज विशेष केंद्र स्थापन होणार आहे. तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षा आणि धोरण अभ्यास केंद्र देखील सुरू होत आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमधील F I D E World Chess Cup कोणत्या शहरात आयोजित केला जाणार आहे? तर उत्तर येईल गोवा. गोवा या ठिकाणी वर्ल्ड चेस कप दोन हजार पंचवीसचे आयोजित केले जाणार आहे. पुढील प्रश्न, युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव भारताने कोणत्या देशासोबत सुरू केला आहे? तर भारत आणि अमेरिका या दोन देशांदरम्यान युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा लष्करी सराव करण्यात आलेला आहे. तर ऑप्शन येईल ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका. दोन हजार पंचवीस सालचे एस सी ओ शिखर संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? तर ऑप्शन येईल तियानजिन, चीन या ठिकाणी दोन हजार पंचवीसचे एस सी ओ शिखर संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिले multilane free flow tolling system कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर गुजरात या ठिकाणी पहिल्यांदाच म्हणजे भारतातील पहिले multilane free flow tolling system सुरू करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस डच ग्रँड प्रिक्स कोणी जिंकले आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, ऑस्कर पियास्त्री यांनी दोन हजार पंचवीस सालचा डच ग्रँड प्रिक्स हा किताब जिंकला आहे. पुढील प्रश्न, अन्नपूर्णा योजना कोणत्या शहरात सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, बेंगळूर या ठिकाणी अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे. पुढील प्रश्न, मेलापत्त उत्सव कोणत्या जिल्ह्यात साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक बी, डोडा भदेरवाह या ठिकाणी मेलापत्त हा उत्सव साजरा केला जातो. जम्मू काश्मीर या ठिकाणी ठिकाण आहे. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीस B W F World Badminton Championships कुठे आयोजित केले जात आहेत? तर नवी दिल्ली या ठिकाणी दोन हजार सव्वीस या सालचे वर्ल्ड बॅडमिंटन चॅम्पियनशिपचे आयोजन केले जाणार आहे. ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस साली रमन मॅगसेसे अवॉर्ड मिळवणारी भारतातील पहिली एन जी ओ कोणती आहे? ऑप्शन क्रमांक बी, एज्युकेट गर्ल्स ही राजस्थान या राज्यातील एक एन जी ओ आहे, ज्या एन जी ओला रमन मॅगसेसे अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा अवॉर्ड मिळालेला आहे. पुढील प्रश्न, केंद्र सरकारच्या नियंत्रक महालेखापाल म्हणजेच सी जी ए म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, टी सी ए कल्याणी यांची केंद्र सरकारच्या नियंत्रक महालेखापाल सी जी एपदी नियुक्ती झाली आहे. तर याविषयी अधिक माहिती आपण बघूयात. टी सी ए कल्याणी या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. सी जी एचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नियंत्रक महालेखापाल म्हणजे सी जी ए हे पद वित्त मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. पुढील प्रश्न, Global Sustainability Summit G S S दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात पार पडले? तर नवी दिल्ली या ठिकाणी ग्लोबल सस्टेनेबिलिटी समिट दोन हजार पंचवीस या शहरात पार पडले. नेक्स्ट, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर ग्लोबल पीस इंडेक्स म्हणजे जी पी आयमध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे पंधरा. तर हा अहवाल साधा सादर केला जातो Institute for Economics and Peace म्हणजेच I E P. या यादीमध्ये पहिले स्थान आहे आईसलँड या देशाचे, तर सर्वात खालच्या स्थानावरती आहे अफगाणिस्तान हा देश. भारताचा क्रमांक येतो एकशे पंधरावा. ऑप्शन क्रमांक बी, एकशे पंधरा. तर या होत्या आजच्या चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.